अबू आझमीनं अखेरीस माफी मागितलेली आहे. वारी संदर्भात अबू आझमीनं केलेल्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. वारी निघते तिथं वाहतूक कोंडी होते असं वक्तव्य अबू आझमीनं केलं होतं. आमदार अबू आझमीला त्यानंतर टीकेला सामोरं जावं लागलं. ठिकठिकाणून अबू आझमीच्या विरोधामध्ये भूमिका व्यक्त झाली. राज्य अल्पसंख्याक आयोगानंही अबू आझमीवर कारवाई करण्याची भूमिका घेतली. त्यानंतर अबू आझमी नरमला आहे. अबू आझमी यांचं वक्तव्य समोर येत आहे. आपलं विधान विकृत आणि द्वेषपूर्ण पद्धतीनं सादर केलं गेलं अशी भूमिका त्यानं घेतली आहे. वारकऱ्यांच्या भावना दुखावला गेल्या असतील तर आपण आपले शब्द मागे घेतो, माफी मागतो या शब्दात त्यांना आता बोलावं लागतं आहे. आपला हेतू कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा नव्हता असंही अबू आझमी सांगतायत. वारी पारं-, परंपरेचं पालन करणाऱ्या सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतात अबू आझमी आणि त्याबद्दल ते आदरही व्यक्त करताना दिसतायत. वारीचा उल्लेख फक्त मुस्लिमांच्या हक्कांविरुद्ध बोलणाऱ्यांना आणि त्या निमित्तानं भेदभाव निर्माण करणाऱ्यांच्या संदर्भात केला होता असं आझमी यांनी त्यांच्या भूमिकेला समाजमाध्यमामध्ये व्यक्त करताना म्हटलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळल्यानंतर अखेर अबू आझमीला माफी मागावीच लागली. अबू आझमी असेल नाहीतर आणखी कोणी, त्यांना ठणकावून सांगतो, महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळाल तर इथेच गाडले जाल.